नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाचे
म्हणजेच उपवासाचे पॅटीस करतात तसेच उपवासाचे मोदक आणि उपवासाची चटणी करणार आहोत. तर कशी करायची उपवासाचे मोदक आणि उपवासाची चटणी ते पाहू. तर उपवासाच्या मोदकसाठी किंवा पॅटीस म्हणा, मोदक मी करायला लागले. त्यासाठी मी इथे एक पाच बटाटे घेतले उकडून, हे चार आणि हा एक बटाटा. तर त्यासाठी शाबू दाणे बारीक केलेले एक कप घ्यायचा आहे. मीठ आपलं सेंधव मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. त्याच्या सारणासाठी काय काय लागते बघा. एक दहा बारा मिरच्या तिखट घेतलेत आणि आलं अर्धा इंच घेतले. आपण उपवासाला खात असला तर, खात नसला तर स्किप करू शकता. कोथिंबीर एक वाटी घेतले, ओलं खोबरं किसून एक वाटी घेतले, सेंधव मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, साखर एक चमचा घ्यायचे, एक बटाटा उकडून घेतलेला आहे, लिंबाचा रस अर्ध्या लिंबाचा घ्यायचा आहे, जिरे एक चमचा घ्यायचा आहे, दोन चमचे शेंगदाणा कूट घ्यायचा आहे भाजलेला. तर कसे करायचे उपवासाचे मोदक ते पाहू आपण. हे साचे दोन घेतलेत मोदकाचे हे करण्यासाठी. हा घेतला आहे, हा ॲल्युमिनियमचा आहे आणि हा एक प्लास्टिकचा, कुठलाही वापरू शकतो आपण. हे बटाटे स्मॅशरने असे बारीक करून घ्यायचे. स्मॅश केलेल्या बटाट्यामध्ये आपण हे सेंधव मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि हे साबुदाण्याचे पीठ आहे हे थोडं थोडं करून हे मळून घ्यायचं आहे. हे गाठी मोडून सर्व असं मळून घेतलेलं आहे. आता हे एवढं पीठ शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे आपलं साबुदाण्याचं जेवढं लागेल तेवढं त्यात घालायचं आहे. हे आता झाकून ठेवायचं आहे, एक पंधरा वीस मिनिटासाठी भिजत घालायचं. आता आपण सारण करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मिरच्या आणि आलं आणि जिरे घालून बारीक करून घेणार आहे. कोथिंबीर घालायची याच्यामध्ये, मिक्सरला बारीक करायचं. बाउलमध्ये मी हे खोबरं किसलेलं टाकते, सेंधव मीठ, दोन चमचे शेंगदाणा कूट, साखर एक चमचा, लिंबाचा रस टाकते अर्धा लिंबाचा. हे बाइंडिंगसाठी एक छोटा बटाटा बारीक केलेला टाकते, छोटा बटाटा की उकडलेला, आणि मिक्सरमधलं वाटण दोन चमचे टाकते. आपण आपल्या तिखटानुसार हे घेऊ शकता. मिरचीचं जे आलं लस आलं सॉरी आलं मिरची आणि जिऱ्याचं जे आहे ना ते तिखटानुसार आपल्याला घ्यायचं आहे. असं सारं तयार करायचं, एकजीव करायचं सर्व, साखर मीठ सर्व लागलं पाहिजे खोबऱ्याला. सारण आपलं तयार झालं. बटाट्याचं जे आपण पीठ तयार करून ठेवले ते भिजेपर्यंत आपण इकडं कढई ठेवले आणि बारीक गॅस करून तेल घालून कढई तापत ठेवलेले आहे. आपले मस्त हे बटाटा आणि शाबूचे पीठ छान भिजलेले आहे. तर आपण आता हे करायला घेऊया. छोटं करून बघू आधी. अशा पद्धतीनं आपण जसे मोदक करतो त्या टाईपच हे करायचं आहे आणि त्यात सारण भरायचं आहे. कमी जास्त वाटलं तर आपल्याला आपण त्यात पीठ घालून व्यवस्थित करू शकतो. हे सारणाचे छोटे छोटे गोळे करून ठेवायचे किंवा असे उभे लांबट केले तरी चालते, म्हणजे भरायला बरोबर. हे बरोबर बसलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता हे पीठ वरती असं लावायचं आहे, म्हणजे ते बाहेर येणार नाही सारण, जेणेकरून आतच राहील. अशा पद्धतीने मिटवून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने अशा. आणि आपल्याला आता मोदक काढायचा आहे. मोदक असा छान आपला उपवासाचा उपवासाला चालणारा मोदक तयार झाला.
खूप छान झालेले असे सगळे मोदक मी आता करून घेणार आहे. तर मी ॲल्युमिनियमचं घेतलेलं आहे साचा, त्याच्यामध्ये एक तुम्हाला करून दाखवते. हा जरा मोठा वाटते साचा, तरी पण मी करायला घेतलेला आहे. ते सारण भरायचं आहे असं अशा पद्धतीने आणि हे झाकून घ्यायचं आहे. जसा मोदक पहिला केला त्या पद्धतीने हे पिठाने असं बटाट्याच्या पिठाने झाकून घ्यायचं. पॅक झाल्यानंतर मोदक काढायचं आहे. अशा पद्धतीने छान झालं आहे मोदक पण. हा पण उपवासाचा मोदक तयार. पॅटीस करायचे असले ह्याच पिठाचे तर हे असं पीठ घ्यायचं, त्याची पारी करायची अशा पद्धतीची, अशी मोठी करायची. जरा मोठा केला तरी चालते किंवा छोटं पॅटीस करायचं असलं तर छोटं करायचं. मी ते करून दाखवते तुम्हाला पॅटीससुद्धा. अशी पारी केली आपण मोदकाप्रमाणे आणि ह्याच्यात आपलं हे सारण, तेच सारण आहे ते भरायचं, जेवढं मावेल तेवढं. आपण मोदकाला कसं बंद करतो त्या टाईपची शेप द्यायचा, बंद करायचं आणि हा पॅटीस हे तयार झाले आपले. नेहमीप्रमाणे बटाट्याचं पॅटीस करतो उपवासाला, तशाच पद्धतीनं हे पॅटीससुद्धा तयार झालं. मी आज मोदक केले तर हा पॅटीससुद्धा असे करू शकतो. मंडळी, आज आपले मोदक असे उपवासाचे सारखाच प्रकार आहे हा मोदकांचा, तर ते तयार झालेले आहेत. हे पॅटीस दोन तीन केलेले आहेत, हे मोदक केलेले आहेत. तर एका ह्याच्यामध्ये खूप छान झालेले आहेत. तर आता त्यासाठी चटणी पॅटीससारखंच आपण जी चटणी करणार ती दह्याची करणार आहे उपवासाचीच. तर एक कप इथं दही घेतलं आहे आणि जिरे एक चमचा घेतले फोडणीसाठी, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, मीठ सेंधव मीठ, हे कोथिंबीर घेतले एक छोटी वाटी, मिरच्या दोन तीन घेतलेत आणि कढीपत्त्याची पाच सहा पानं घेतलेत फोडणीसाठी. तर हे आपण आता फेटून घ्यायचं मिक्सरला, तरच ते छान होतं. आणि हे सर्व त्यात मिक्स करायचे कोथिंबीर आणि मिरच्या बारीक करून. चटणीसाठी मी इथं तेल तापत ठेवलं आहे, तेच गरम तेल घेतलं आहे. आपण पॅटीस म्हणजेच मोदक तळणार आहे ते. तर ह्यात आपण जिरे घालू. ही उपवासाची चटणी आहे, त्यासाठी कढीपत्ता घातला आहे, त्याच्यात ही मिरची बारीक मिरची करून घेतली आपण, ते वाटण घातले, चांगलं भाजून घ्यायचं ते. गॅस बंद करायचा. आता जे वाटण आपण दह्याचं केलं, मिक्सरला बारीक केलं दही, त्यामध्ये हे जे वाटण आहे आणि फोडणी आहे ती घालते चटणीसाठी, चटणी तयार करण्यासाठी. कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली थोडीशी आणि पिठी साखर दाखवायची राहिली, एक चमचावर घालायची, म्हणजे छान टेस्ट येते गोड आंबट. हे सुंदर आपली ह्या बरोबर खायला चटणी तयार झाली. तर तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये एक एक हे उपवासाचे मोदक घालू. पॅटीसुद्धा शेजारी घालते मी. त्याला आता थोडं थोडं तेल घालायचं वरती, असं थोडं हलवून घ्यायचं, थोड्या वेळानं करायचं, एकदम केलं की ते मोडतात, त्यामुळं हळूहळू हलवायचे ते मोदक आणि पॅटीस सर्व बाजून भाजण्यासाठी असे हळूहळू हलवत भाजायचे, म्हणजे छान भाजतात. आता आपले गोल्डन कलरवर भाजून झालेले आहेत उपवासाचे मोदक, तर आता आपण हे काढूया.
आपली आता चटणी पण खूप छान झाली दह्याची, उपवासाची चटणी आणि उपवासाचे आपले हे मोदक आणि हे पॅटीस दोन, हे सुद्धा मोदक छान झालेत. हे मोठ्याने केलेत साच्याने, हे लहान साच्याने केलेत, हलके फुलके झालेत आणि छान पण झालेत. तर मी हे तुम्हाला पॅटीस हलका फुलका आहे सोडून काढून दाखवते, याला सोडा वगैरे काहीच वापरला नाही. तर असे सुंदर पॅटीस तयार होतात. तर असा हा आज उपवासाचा मेनू आमचा झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करून पुढील नोटिफिकेशन मिळवत चला, म्हणजे तुम्हाला आणखी नवीन नवीन पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीचे पाहायला मिळतील. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि उपवासाचे मोदक तयार आहेत, उपवासाची चटणी सुद्धा तयार आहे, तर या खायला नक्की जरूर.